सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम संपूर्ण देशभरात चालू आहे. वृत्तपत्र, न्यूज चॅनल्स, कट्ट्यावरील गप्पा, ऑफिसमधील चर्चा या सर्वांमध्ये निवडणुकीबद्दल बोलताना एक प्रश्न नक्की येत आहे, तो म्हणजे मोदी सरकार 400 पार जाणार की नाही? आणि जर मोदी सरकार 400 पार नाहीच गेली तर काय? मोदी सरकार पडणार का? देशात राजकीय अस्थिरता निर्माण होणार का? की मग काही नवीन समीकरण तयार होणार? या सर्व प्रश्नांची उत्तरे तर आपण घेणारच आहोत, पण यासोबतच मोदी सरकारबद्दल सर्वसामान्य जनतेत असलेला रोष आणि विरोधी पक्षाला त्याचा होणारा फायदा या देखील आपण गोष्टी बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राहुल आपले सर्वांचे स्वागत करतो clear cut मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या आपल्या clear cut मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन नक्की दाबा. तर जाऊया आजच्या मुख्य विषयावर, तो म्हणजे मोदी सरकार 400 पार जाणार की नाही हा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे. 2014 आणि 2019मध्ये भारतीय जनता पार्टीने जोरदार विजय मिळवला होता. 2014मध्ये मोदी लाट देशाची सत्ता पालट करण्यात यशस्वी ठरली, तर 2019मध्ये राष्ट्रहित, राष्ट्र संरक्षण या मुख्य मुद्द्यांवर भारतीय जनता पार्टीने पुन्हा जोरदार विजय मिळवला. पण 2024मध्ये परिस्थिती पूर्ण वेगळी आहे. मोदी सरकारच्या कामगिरीबद्दल मते विभागली आहेत. कोणी खुश तर कोणी असमाधानी आणि निराश आहे. काही जणांना वाटते की मोदी सरकारने त्यांच्या सत्तेच्या काळात विविध विकासाच्या योजनांची अंमलबजावणी केली आहे, ज्यामुळे देशाच्या विकासात मोलाची भर पडली आहे. तर काही जण मोदी सरकारच्या कामगिरीवर टीका करतात. मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे काही क्षेत्रांमध्ये समस्यांचा सामना करावा लागत आहे. उदाहरणार्थ नोटबंदी आणि GST सारख्या निर्णयांमुळे काही व्यवसायांना धक्का बसला आहे. तर मोदी सरकारबद्दल जनता समाधानी आहे याचे ठळक कारण म्हणजे मोदी सरकारने घेतलेले धाडसी निर्णय. यामध्ये 2016मध्ये केलेली नोटबंदी, 2017मध्ये GST लागू करणे, 2019मध्ये सर्जिकल स्ट्राईक आणि तिहेरी तलाक बंदी कायदा, यासोबतच जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा रद्द करणे, ज्याला आपण सामान्य भाषेत 370 कलम हटवणे म्हणतो, नागरिकत्व सुधारणा कायदा आणि राम मंदिर या सर्व निर्णयांचा आणि घटनांचा बऱ्यापैकी फायदा मोदी सरकारला होत आहे. तसेच मोदी सरकारच्या सत्तेच्या काळात विविध विकासाच्या योजनांची केलेली अंमलबजावणी, ज्यामध्ये digital India, make in India, Swachh Bharat Abhiyan, Ayushman Bharat योजना आणि उज्ज्वला योजना यासारख्या सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचलेल्या योजना देखील मोदी सरकारच्या पथ्यावर पडताना आपण बघत आहोत. एवढ्या सगळ्या जमेच्या बाजू मोदी सरकारसोबत आहे, परंतु ज्याप्रमाणे नाण्याला दोन बाजू असतात त्याचप्रमाणे लोकशाहीत देखील दोन बाजू प्रमुख असतात. आता आपण जशी जमेची बाजू पाहिली तसे आपण मोदी सरकारला काय धोका आहे ते बघूया. मोदी सरकारचे निर्णय हे धाडसी आहेत, परंतु त्याचा प्रभाव वेळेनुसार कमी झाला आहे. या सर्वांचा भाजपच्या अपेक्षेपेक्षा खूप कमी फायदा या निवडणुकीत त्यांना झाला आहे. पाहिजे तसा राम मंदिराचा प्रभाव देखील मतदारांमध्ये दिसून येत नाही. मोदी सरकार जर सत्तेत परत आलं तर लोकशाहीला धोका निर्माण होईल हे विरोधी पक्ष मतदारांना सांगण्यात बऱ्यापैकी यशस्वी होताना दिसत आहे. तरुणांमध्ये बेरोजगारीबद्दल मोठ्या प्रमाणात रोष तर दिसून येत आहेच, त्याचबरोबर भाजपच्या बड्या नेत्यांचे बाहेर येणारे प्रकरण देखील भाजपला निवडणुकीत मागे खेचू शकते. RBIच्या आकडेवारीनुसार देशातील 60% लोकांचं म्हणणं आहे की आमची इकॉनॉमिकल स्थिती ही मागील 10 वर्षात खराब झाली आहे. असे अनेक कारण आहेत ज्यामुळे मोदी सरकार 400 जागांपासून दूर जात आहे. हे सर्व होत असताना भाजपने वर्षाच्या सुरुवातीला खेळलेली एक खेळी किंवा मोदी सरकारने रचलेला सापळा या लोकसभा निवडणुकीला वेगळ्या वळणावर घेऊन जात आहे, ज्यामध्ये विरोधी पक्ष देखील मोठ्या प्रमाणात अडकला आहे. जो तो यावरच बोलत आहे की मोदी सरकार 400 पार जाणार की नाही. त्यामध्ये सामान्य नागरिक, मोठमोठे राजनीतिकर, न्यूज अँकर, विरोधी पक्षातील नेते यावरच बोलत आहेत. विरोधी पक्ष तर मोदी सरकार 400 पार जाणार की नाही यावरच संपूर्ण लक्ष केंद्रित करत आहे. त्यामध्ये काँग्रेस असो की स्थानिक इतर पक्ष, मोदी सरकारच्या विरोधात जे प्रमुख वातावरण तयार केलं पाहिजे त्यावर पाठ फिरवून मोदी सरकारच्या जागेवर लक्ष देत आहे आणि 400 पार कसं होणार नाही हे सांगत आहे, ज्याचा फायदा मोठ्या प्रमाणात भाजपला होत आहे, ज्यामुळे बेरोजगारी, शेतकऱ्यांचा असलेला रोष यावर दुर्लक्ष होत आहे आणि 400 पार भोवतालीचं वातावरण फिरत आहे. काही काही राजकीय मंडळी तर असे स्पष्ट करताना दिसत आहे की मोदी सरकार 400 तर दूरच 300 पार पण जाणार नाही. योगेंद्र यादव, सुरजित भल्ला आणि इतर राजकीय विश्लेषकांनी तर निवडणूक संपण्याआधीच सांगून टाकलं की मोदी सरकारला 268 ते 330 दरम्यान जागा मिळतील. म्हणजे काय तर मोदी सरकार 400 पार जाणारच नाही. पण या सगळ्यात राजकीय विश्लेषक आणि विरोधी पक्ष विसरून गेले की narendra modi यांना परत पंतप्रधान बनण्यासाठी आणि मोदी सरकार परत सत्तारूढ होण्यासाठी 400 पार नाही तर 272 जागा लागतात. संविधानिक नजरेतून 272 जागा पार होणं हे सरकार बनवण्यासाठी अधिक महत्त्वाचं आहे. 400 पार हा नारा म्हणजे भाजपने सेट केलेला नॅरेटिव्ह, म्हणजेच काय तर विरोधी पक्ष आणि राजकीय विश्लेषकांना इतर मुद्द्यावरून बाजूला सारून चर्चेसाठी दिलेला एक विषय आणि नकळत विरोधी पक्ष 400 पारवर बोलून भाजपचा एक प्रकारे प्रोपोगंडा चालवत आहे. पण 400 पार नाही झालं तरी देखील मोदी सरकार परत सत्तेत येऊ शकतात आणि बहुमताचा आकडा पार केल्यानंतर भाजप हे बोलणार नाही की 400 जागा मिळाल्या नाही, आता सरकार बनवणार नाही. या उलट विरोधी पक्षांनी ठामपणे मोदी सरकार परत येणारच नाही यावर बोलायला पाहिजे. देशात तरुण वर्ग बेरोजगारीच्या विळख्यात अडकला आहे, त्याला कसं बाहेर काढणार यावर चर्चा, सभा, भाषण मोठ्या प्रमाणात केली पाहिजे होती. मोदी सरकारबद्दल शेतकरी काय विचार करतात, गृहिणींचे भाववाढीमुळे बिघडणारे आर्थिक नियोजन आणि त्यांचा कुटुंबावर होणारा परिणाम यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे होते. विरोधी पक्ष कशा प्रकारे कमी पडत आहे हे आपण एका साधारण उदाहरणातून समजून घेऊ शकतो. समोर नदी आहे आणि तुम्हाला त्या नदीच्या पाण्यातून बॉटल भरायची आहे. जर तुम्ही ती बॉटल नदीच्या पाण्यासमोर ठेवली तर ती आपोआप भरणार नाही. त्यासाठी बॉटल ओपन करावं लागेल, नदीच्या पाण्यात टाकावी लागेल. ते पाणी घेण्यासाठी थोडाफार कष्ट करावं लागतील. तसेच समोर सर्वसामान्यांचे कितीही असंतोषाचे वातावरण असले तरी त्या वातावरणाला, रागाला मतांमध्ये रूपांतरित करायचं काम मोठ्या प्रमाणावर विरोधी पक्षांनी करणे गरजेचे होते. सरकार बदलण्यासाठी दोन प्रमुख कारणं महत्त्वाचे ठरतात. एक म्हणजे सर्वसामान्य जेव्हा ठरवतात की चालू सरकार नको, आता बदल हवा, आणि दुसरं म्हणजे सर्वसामान्यांमध्ये क्लेमर बनला पाहिजे की हा चेहरा योग्य आहे, याला आपण इमेज कॅप्चर होणं असं देखील म्हणू शकतो, जी 2014मध्ये narendra modi यांच्याबद्दल तयार झाली होती. पण लोकसभा 2024मध्ये असं काही होताना दिसून येत नाही. विरोधी पक्षांकडून राहुल गांधी सोडून इतर चेहरा पंतप्रधान पदासाठी प्रामुख्याने समोर येत नाही. आणि राहुल गांधी देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर सांभाळू शकतील का? तरुणांना रोजगार देऊ शकतील का? कृषी क्षेत्राबद्दल त्यांना असलेली जाण, त्यांना सरकार चालवण्याचा अनुभव नाही, यामुळे पंतप्रधान झाल्यावर देश कसा चालवतील अशा अनेक गोष्टींबद्दल सर्वसामान्यांमध्ये शंका आहे. त्यामुळे विरोधी पक्ष लोकसभा 2024मध्ये कमजोर ठरत आहे. त्या उलट भाजप आक्रमकपणे निवडणूक लढत आहेत आणि विरोधकांना पाडण्याची एकही संधी सोडत नाहीये. तरी देखील ही निवडणूक जिंकणं म्हणजे भाजपसाठी क्रिकेटच्या भाषेत फ्लोलेस सेंचुरी म्हणता येईल, ज्याला सामान्य भाषेत सेंचुरी झाली तर बोलता येईल, पण विरोधी पक्षांनी सोडलेल्या कॅचेसमुळे. लोकसभा निवडणुकीत जर भाजप परत विजयी झालंच तर इतिहासात मोदींनी केलेल्या सेंचुरीची नोंद होईल, पण तेवढीच विरोधी पक्षांनी सोडलेल्या कॅचेसची देखील नोंद होईल. मोदी सेंचुरी मारतील की विरोधी पक्ष निवडणुकीत बाजी मारणार, हे चित्र 4 जूनलाच खऱ्या अर्थाने स्पष्ट होईल. तर तुम्हाला काय वाटते मित्रांनो, मोदी 400 पार जातील की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही सूचना असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला आपल्या राजकीय मित्रांमध्ये नक्की शेअर करा. आणि तुम्ही आपल्या clear cut मराठी या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे असेच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद.